हॅलो, नमस्कार sir.
Hello.
Please please. So just for हार्ट्समध्ये आपल्याबरोबर अ, ओंकार हल्याल आहेत आणि सरांनी आपण मेटाबॉलिक रिहॅबवरती आणि तुमचे जे काही Health कंप्लेंट्स होते त्याच्यावरती आपण काम केलं होतं. सो त्याच्याबद्दल मला थोडंसं तुमचा सगळा एक्सपिरियन्स कसा होता आणि lifestyle मध्ये आपण जे जे चेंजेस केले त्याच्याबद्दल, अ, म्हणजे कुठले चेंजेस तुम्हाला हेल्पफुल होते त्याबद्दल थोडंसं बोलायचं आहे आपल्याला, राईट?
Sure.
So आपण अ, थोडंसं lifestyle चेंजेसपासून सुरू करूयात की असे काय काय बदल तुम्ही केले जेव्हा तुम्ही हा रिहॅब प्रोग्राम जॉईन केलात?
सुरुवातीला तर अ, म्हणजे माझं रुटीन खूप विचित्र असायचं.
हं, हं.
वेळी अवेळी झोपणं, खाण्याच्या वेळेमध्ये सातत्य नाही. दिवसातनं जेवलो तर दोनदा, कधी एकदा, कधी असेल अगदीच रिकामा तर मग तीनदा चारदा.
बरोबर. हं.
सातत्य असं काही नव्हतं. आणि त्यामुळं माझे आता त्यामुळं का काय माहीत नाही, पण माझे H B A one C कायम थोडं जास्त असायचं. म्हणून पहिल्यांदा मी सरांच्याकडे गेलो आणि मग त्यांनी तुम मला अ, तुमचा प्रे रेफरन्स दिला आणि मग आपलं बोलणं झालं.
बरोबर. बरोबर. बरोबर, रेफरन्स दिला. राईट.
तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही Diet करेक्शन केलं की खाण्यामध्ये काय काय चुका होत होत्या, वेळा कशा चुकत होत्या आणि पद्धती कशा चुकत होत्या.
हं.
तर सगळ्यात पहिल्यांदा तर मला त्या गोष्टीचा खूप उपयोग झाला की वेळा कशा पाळायच्या. त्यानंतर असं कुठलं अन्न आहे की जे मी रिप्लेस करू शकतो एखाद्या हेल्दी फूडनं.
बरोबर.
आणि माहीत पण नव्हतं की हे म्हणजे फॉर एक्झाम्पल खूप जास्त भात खाणं किंवा खूप जास्त पोळ्या खाणं हेच आपल्या अंगलट येतं याची कल्पना पण नव्हती.
नव्हती. बरोबर.
इतके दिवस फक्त घरी बनवले, पौष्टिक आहे म्हणून ते चांगलं आहे, असं एक गैरसमज म्हणता येईल तसा होता.
एक्झॅक्टली.
पण तुमच्याशी मग पुन्हा पुन्हा सेशन झाली, तुम्ही नवीन स्केड्यूल दिलं, मग त्याच्यामध्ये कसं मिक्स ग्रेनचा वापर करता येईल, तांदळाच्या ऐवजी अगदी रोज भात खाण्यापेक्षा मग कधी किनोवा किंवा दलिया वगैरे असे बरेचसे वेगवेगळे तुम्ही ऑप्शन दिले होते.
बरोबर. ऑप्शन्स आपण केले.
भाज्यांची क्वांटिटी कशी वाढवायला पाहिजे, लिक्विडमध्ये काय काय घेतलं पाहिजे, हे सगळं केल्यानंतर मग एक थोडासा अवेअरनेस पण तयार झाला की अरे आपण आता करतोय एफर्ट, तर मग आपल्या रुटीनमध्ये पण थोडेसे हे करू.
बरोबर.
मग तुम्ही होतात, नेहा मॅडम होत्या, मयुरी मॅडम रेग्युलर टचमध्ये असायच्या.
बरोबर. येस.
प्लस आम्ही डॉक्टरना भेटायला गेलो की मयुरी मॅडम तिथं असायच्या, तर त्यांना माहिती होतो मी, तर त्या येऊन पर्सनली हे करायचं की सर कसं चालू आहे तुमचं, करताय ना फॉलो, काही चुकतंय का, किंवा अजून तुम्हाला काही असेल तर don't hesitate.
येस. राईट. Right.
तर ते एक असं वातावरण मिळालं ना की आपल्या तब्येतीकडं इतके दिवस फक्त बायको लक्ष देत होती, आता बाहेरचे लोक जे खरंच त्यातले तज्ज्ञ आहेत, ज्यांनी खूप साऱ्या लोकांच्यावर हे उपचार केलेले आहेत, ते लोक आता आपला स्वतःहून फॉलोअप घेतात.
बरोबर.
ह्या गोष्टीचं एक असं एक चांगलं फिलिंग होतं.
ओके.
तुम्ही पण अगदी दर आठवड्याला न विसरता सोमवार किंवा बुधवार तुमचा मेसेज यायचा, बोलणं व्हायचं, किंवा मला शक्य नसेल तर तुम्ही स्केड्यूल करायचा, तर रिस्केड्यूल करायचा.
आपलं बोलणं व्हायचं. बरोबर. येस.
नेहा मॅडम एक्सरसाइज सांगायच्या, मयुरी मॅडम व्हिडिओ कॉल घ्यायच्या, त्या प्रत्येक वेळेला विचारायच्या की काय बदल आहे, मग आपण झोप लागत नाही, मग झोपेसाठी काय करता येईल, मग रात्री थोडंसं कोमट दूध प्या.
काय काय करता येईल.
ह्या गोष्टी माहिती होत्या कारण लहानपणापासून आजी आई या सगळ्यांनी सांगितल्या होत्या, पण समहाव थोडंसं दुर्लक्ष झालं होतं.
बरोबर.
जेव्हा ह्या सगळ्या स्केड्यूलमध्ये त्या आल्या तेव्हा हळूहळू पुन्हा त्या गोष्टींची ओळख झाली असं म्हणू शकतो आपण, आणि त्याचा उपयोग झाला डेफिनेटली.
नक्कीच.
नक्की.
अ, थोडंसं रुटीन मला माझं बॅलन्स करायला पण तुमची खूप मदत झाली. आताही मला खूप जागावं लागतं कामासाठी, पण ते जागताना पूर्वी कसं केअरलेसली जागलं जायचं की काही होत नाही.
बरं. असायचं, बरोबर. हं.
आता थोडंसं कॉन्शियस राहतं की अरे आपण जागतोय, आता लवकर झोपलं पाहिजे किंवा सकाळी इतकी झोप झाली पाहिजे पूर्ण.
बरोबर. राईट.
तर ह्या सगळ्या गोष्टींचा मला खूप फरक झाला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडून होणारा फॉलोअप, कारण याच्या आधी पण मी काही डाएट प्लॅन्स वगैरे प्रयत्न केला होता, पण सेल्फ मोटिवेटेड असल्यामुळं आप- माझं मोटिवेशन बऱ्याच वेळा महिन्याभरात कमी व्हायचं.
बरोबर. मध्ये कमी होतं.
ह्या सगळ्यामध्ये तुमच्याकडून फॉलोअप असल्यामुळं ते खूप दिवस चाललं. आपण जवळजवळ सहा महिने याच्यावर केलं काम.
हं.
आणि मला आठवतंय सुरुवातीला तुमच्याशी कॉन्व्हर्सेशन होण्याआधी अराऊंड किती एट काहीतरी होतं ना H B A one C, around एटच्या आसपास होतं.
हो.
ते आपण जवळजवळ फाईव्ह पॉईंट एटपर्यंत आणलं होतं. आणि अ, खूप काही असं खूप आमूलाग्र बदल न करता, म्हणजे जिम जॉईन केलं आहे, खूप वजनं उचलतोय किंवा पाच पाच किलोमीटर पळतोय, काही न करता मी सकाळी फक्त अर्धा तास नॉर्मल वॉक करायचो. नेहा मॅडमनी बेसिक सूर्यनमस्कार आणि थोडेसे व्यायाम सांगितलेले जे अम, होऊन जायचे, म्हणजे त्याच्यासाठी खूप काही मोठं दिव्य करायला लागायची गरज नसायची.
बरोबर, ते लागणार नाही.
आणि थोडंसं जेवणातलं आणि वेळेतलं करेक्शन, ह्या गोष्टीनं खूप फरक पडला. हा माझा अनुभव आहे.
<laughs> Thank you so much. म्हणजे काय अ, महत्त्वाचं असतं की आपण अ, ह्या सगळ्या फॅक्टर्सकडे कॉन्शियसली बघणं आणि ती आपली lifestyle बनवणं. म्हणजे बरेचदा लोकांना वाटतं की ठीक आहे, मी एक कन्सल्टेशन घेतलं, मला कळलं, पण ते फॉलो करणं खूप महत्त्वाचं आहे, राईट? आणि आपला इथे जस्ट फॉर हार्टमध्ये म्हणजे सरांचं सुद्धा, डॉक्टर कुलकर्णींचं सुद्धा म्हणणं हेच आहे की ते आपण फॉलो करणं आणि त्याच्यामध्ये कन्सिस्टंटली आपण त्यांना हेल्प करणं पेशंट्सना, हे खूप महत्त्वाचं आहे.
कन्सिस्टन्सी.
सो मॅम, मला तुम्हाला एक फक्त छोटासा प्रश्न विचारायचा आहे की जसं सरांचं म्हणजे जेव्हा त्यांनी lifestyle चेंज केले आणि नक्कीच ॲज अ वाईफ किंवा ॲज अ म्हणजे तुम्हाला सगळ्या बाकीच्या गोष्टी अरेंज करायला लागायच्या, तुम्हाला तुमचा एक्सपिरियन्स कसा होता की जे काही lifestyle चेंजेस त्यांनी केले त्याबद्दल प्लीज सांगा.
अ, माझा हसबंड खूप फूडी आहे.
ओके. <laughs>
त्यामुळे अ, मला असं जाणवायचं की जेव्हा त्याचं H B A one C high होतं, तेव्हा मला कायम मी त्याला सांगायचे की हे खा, ते खाऊ नको, हे अव्हॉइड कर, ते अव्हॉइड कर.
हां.
तर अ, असं व्हायचं की घरच्यांनी सांगितलेलं थोडं वेगळं पडतं, राईट?
पडतं, हो.
पण अ, जेव्हा ए हा प्लॅन घेतला, या प्लॅनचा फायदा म्हणजे असा झाला की त्याला फॉलो करायलाच लागायचं. <laughs> तर तो खूप महत्त्वाचा बेनिफिट झाला.
बरोबर. पण जे काय आपण सजेशन सांगितले ते तुम्हाला करण्यामध्ये किती म्हणजे इझी होतं ते फॉलो करण्यामध्ये?
खूप ईझी होतं, खूपच ईझी होतं. म्हणजे फक्त अं, आपलं आता मी वर्किंग आहे, त्यामुळं मला अ, ते मिक्स पिठाचा आटा बनवणं वगैरे असं सुरुवातीला फक्त जे काही प्रिपरेशन करायला लागली तेवढं फक्त.
बरोबर, I know that. बरोबर.
अदरवाईज बाकी मला तो डाएट प्लॅन खूपच छान वाटला. <laughs> Thank you.
<chuckles> Thank you, thank you so much. So sir, एक लास्ट प्रश्न की म्हणजे तुम्ही आता सुद्धा I am sure तुम्ही तुमचे रेग्युलरली चेकअप करत असाल आणि पॅरामीटर्स तुमचे मॉनिटर करता, राईट? सो त्याबद्दल थोडंसं सांगा की आता कसे आहेत तुमचे रिपोर्ट्स ते, आणि एक अ, म्हणजे जो व्हिडिओ की अजून आपल्यासारखे बरेच लोकं असतात असे, म्हणजे आपल्याला आपल्या फॅमिलीमध्ये पण मिळतात, तर त्यांना काही तुम्ही एक मेसेज देऊ इच्छिता का?
एक गोष्ट मगाशी मी सांगायची राहून गेली होती की बऱ्याच वेळा असं असतंय की अ, प्रोटीन्स खा, म्हणजे कार्बोहायड्रेट्स कमी खाल्ल्यानं तुमची शुगर कमी होईल आणि मग प्रोटीन खायसाठी चिकन खा, हे खा.
हं.
तर तुमच्या प्लॅनमधली ती एक गोष्ट आवडली की तुम्ही कुठं पण गरज नसताना नॉनव्हेज किंवा हेच किंवा इतकी अंडी खायलाच पाहिजेत असं इंट्रोड्यूस नाही केलं. जे खाताय, जो तुमचा आहार आहे त्याच्यातच तुम्ही करेक्शन करून दिलं, ही एक फार चांगली गोष्ट होती. त्यामुळे आम्हाला असं आउट ऑफ the way जाऊन काही करावं लागलं नाही. आणि बाकीच्यांना सांगायचं झालं तर मी हेच सांगेन की आपण करतो असतो थोडेफार कॉन्शियस, आपल्याला आपली काळजी असतेच डेफिनेटली, पण कधी कधी कामामुळं, कधी मित्र आले, कधी पाहुणे आले, आपण कुठं गेलो, वेकेशनवर गेलो, तर हळूहळू या गोष्टींचा विसर पडतो आपल्या रुटीनचा आणि पुन्हा मग ते परत आल्यानंतर पूर्ववत करणं थोडं अवघड होतं. तर यामध्ये तुम्ही घेतलेला फॉलोअप हा खूप मोठा फॅक्टर आहे, जिथं स्वतः लक्षात ठेवायची जबाबदारी कुणीतरी घेतं, जी गोष्ट खूप महत्त्वाची आहे.
कोणीतरी घेतली आहे.
जास्तीत जास्त मला वाटतं लोकांनी निदान ह्या प्लॅनला एकदा तरी इंट्रोड्यूस व्हावं, याचे फायदे काय ते समजून घ्यावं, त्यानंतर शक्य तितकं ते कंटिन्यू करायचा प्रयत्न करावा. मी सुद्धा आता गेले काही महिने माझ्या इतर कारणामुळं डिसकंटिन्यू क केला होता हा प्लॅन, कारण मला खूप ट्रॅव्हल करायला लागत होतं आणि इनफॅक्ट त्याची निगेटिव्ह साईड अशी झाली की थोडंसं मला पुन्हा जाणवायला लागले की अरे हा एक्सटर्नल फॉलोअप कमी झाल्यामुळं हळूहळू पुन्हा माझी शुगर वाढते का, त्यामुळं again I am planning to fall back to this plan आणि या याचा खूप उपयोग होतो.
नक्कीच. Thank you so much sir आणि we wish you all the very good luck आणि good health in coming years. Thank you so much.
Thank you, thank you.